तिकिटाचे उरलेले पैसे द्या.
<laughs> तेवढं मात्र गाडीत मिळतंय, म्हणजे तिकीट आणि त्याचे उरलेले पैसे. हे घ्या.
हम्म.
सध्या ना सोशल मीडियावर एसटी मंडळाचा एक फोटो चांगलाच व्हायरल होतोय. तुम्ही फोटो म्हणा किंवा लय भारी पोस्ट म्हणा, पण ती सगळ्यांचं लक्ष वेधून घेते. एरवी महाराष्ट्र शासनाच्या जाहिराती किंवा एसटी महामंडळानं एसटीची डाव्या आणि उजव्या बाजूची जागा किंवा मागील बाजूची जागा ही भाडेतत्वावर जाहिरात एजन्सीला दिलेली आहे आणि त्या जाहिराती झळकताना आपण नेहमीच बघितलेल्याही आहेत. परंतु जी पोस्ट व्हायरल होतीये ना, त्या पोस्टवर आपण बारकाईनं बघितलं तर महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ यांनी खूप गमतीशीर पोस्ट व्हायरल केली आहे. ज्यांना कोणत्याही पक्षानं तिकीट दिलं नसेल तर चिंता करू नका, त्यांना आम्ही तिकीट देऊ, निश्चिंत राहा, अशा स्वरूपाचा संदेश हा एका एसटीचं छायाचित्र आणि त्याखाली एसटीचे महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ अशा स्वरूपात व्हायरल होत आहे. या पोस्ट खाली ना आणखीन एक वाक्य नोटीस म्हणून लावण्यात आलेलं आहे बरं का. जसं राजकीय पक्ष सुद्धा तिकीट देताना काही अटी आणि शर्ती घालून देतात, बरोबर? त्याचप्रमाणे एसटी पोस्ट मध्ये सुद्धा या ठिकाणी एक वाक्य लिहिले बरं. तिथं असं लिहिलेलं आहे की राजकीय पक्षाचं तिकीट मिळाल्यानंतर या पक्षातून त्या पक्षात उड्या मारता येतात किंवा जाता येतं किंवा प्रवेश करता येतो, परंतु आमचं तिकीट मिळाल्यानंतर या एसटी मधून त्या एसटी किंवा इतर एसटीत जाता येणार नाही किंवा मनपसंत एसटीत हे तिकीट आपणास वापरता येणार नाही. आता गमतीचा भाग म्हटलं तर लोक आपल्या चॉईस प्रमाणे एकाच एसटी मधील अनेक सीट बदलतात, वाटेल तेथे मोकळ्या सीटवरही बसतात. काही प्रवाशांना सदर पोस्ट बद्दल विचारलं तर त्यातील एका तरुणानं गमतीशीर म्हटलंय, पण त्यानं नाव न सांगण्याच्या अटीवर अशी प्रतिक्रिया दिली आहे की आपण एक गीत ऐकलंय का, आजा मेरे गाडी में बैठ जा, आजा मेरे गाडी में. तशी अवस्था आता काही निवडून आलेल्या लोकप्रतिनिधींची मागील काही वर्षापासून होताना दिसतीये. पण तुम्हाला एसटी मध्ये आजा मेरे सीट पे बैठ जा, आजा मेरे सीट पे बैठ जा असं म्हणताना दिसत नाही, कारण तेवढी माणुसकी सुद्धा आता एसटी मध्ये तरी शिल्लक राहिलेली नाही. आता थोडा गमतीचा भाग जर सोडला तर एसटी महामंडळानं सदर पोस्ट व्हायरल केली की एखाद्या खोडसळ व्यक्तीनं ही पोस्ट व्हायरल केली, हा तपासाचा आणि अभ्यासाचा भाग आहे बरं का. पण मागील त्याला तिकीट मिळणार हे शब्द जरी कोणाच्या कानावर जर पडले तर तो लोटपोट झाल्याशिवाय राहणार नाही, एवढं मात्र नक्की.
आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.